नमस्कार मंडळी, हे जे बर्फी दिसते ना ते मी बनवली आहे खराब झालेल्या दुधापासून. तर बहुतेकदा प्रत्येकांच्या घरात कधी ना कधी एकदा तरी दूध खराब होतंच, तर ते आपण दूध फेकून देण्यापेक्षा मस्त अशी एक बर्फी बनवूयात. एकदम वेगळी अशी रेसिपी आहे. तुम्ही बरेचसे रेसिपी बघितली असेल, पण हे खूप छान लागतं आणि खूप वेगळं आहे. तर अर्धा लिटरपेक्षा जास्त दूध माझं खराब झालं होतं, तर ते मी पुन्हा एकदा तापून घेऊन त्यातलं पनीर वेगळं केलं. तर आपल्याला बघायचं आहे की दूध कडवट तर लागत नाही आहे ना. तर आता हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं जे वास असतं ना ते निघून जातं. तर त्यामध्ये पाणी घालून मी गाळणीच्या सहाय्याने किंवा तुम्ही एका सुती कापडाच्या सहाय्याने तुम्ही हे गाळून घेऊन पनीर वेगळं करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथं पनीर वेगळं करून घेतलेली आहे. एका वाटीमध्ये पाच ते सहा चमचे इतकं दूध घ्यायचं आहे किंवा पाऊण वाटी दूध घ्या. त्यामध्ये दोन चमचे custered powder घालायचं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे दुधामध्ये. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता एक पॅन ठेवायचं आहे, त्यामध्ये एक कप दूध घालायचं आहे आणि दुधाला छान उकळी द्यायचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता प्रत्येक स्टेप व्यवस्थित बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता छ दुधाला छान उकळी आली की जे कस्टर्ड पावडरचा आपण घोळ बनवलं होतं त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे स्टेप आपल्याला फास्ट करायचं आहे, नाहीतर त्याचं घट्ट असे लम्स बनले जातात, त्यामुळं पटपट फिरवून घ्यायचं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे ह्या स्टेपला. आता बघा मस्त custered powder दुधामध्ये मिक्स झालेला आहे. आता आता आपल्याला ह्याच्यामध्ये गाळून ठेवलेलं पनीर घालायचं आहे आणि गॅस आपल्याला हाय टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित ह्याला भाजून घ्यायचं आहे. हे जेवढं भाजेल किंवा शिजेल ना तेवढं त्या बर्फीला छान असं एक फ्लेवर येतं, खूप छान लागतं. तर एक सात ते आठ मिनटं भाजलं की त्याचा रंगही खूप सुरेख यायला सुरू होतो. आपल्याला हे कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, जर सोडलं की ते खाली चिटकायची भीती असती. तर व्यवस्थित असं त्यातलं सगळं मॉइश्चर निघेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. एक दहा मिनटात हे असं होईल. आणि आता ह्याच्यामध्ये साखर घालायचं आहे. पाच ते सहा चमचे मी साखर घालत आहे. अर्धा चमचा वेलची पूड घालायचा आहे. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर पण व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे. जेव्हा ते व्यवस्थित शिजेल ना तेव्हा ते पॅनला चिटकणार नाही. एक पंधरा मिनटात हे आपलं बर्फी बनून तयार होतं. आता इथं बघू रंगही सुरेख आलेला आहे. जेव्हा हे पॅनला चिटकत नाही तेव्हा आपण समजायचं की हे बर्फीचं मिश्रण तयार आहे. आता हे एका प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे आणि जे मिश्रण बनवलं होतं ते त्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं मोल्ड असेल तर त्या मोल्डमध्ये तुम्ही घालून सेट करू शकता. आता इथं मी चमच्या साहाय्याने अशा प्रकारे त्याला सेट करत आहे. एक दहा ते पंधरा मिनिटात हे बर्फी तयार होतं, म्हणजे सेट होऊन तयार होतं. तर तुम्हाला वाटलं की नाही झालं तर तुम्ही एक दहा मिनटं फ्रीजमध्ये ठेवून काढू शकता. तर मी हे बाहेरच ठेवलं होतं, तर मस्त असं आपलं बस बर्फी सेट झालेला आहे. आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये, हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे बर्फी कट करू शकता. किती सुंदर अशी बर्फी झालेली आहे. कोणाला विश्वास बसणार नाही की हे तुम्ही खराब झालेल्या दुधापासून बनवलं आहे. हे गार्निशिंगसाठी मी इथं बदाम घातले. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे. आशा करते की तुम्हाला माझी ही रेसिपी हेल्पफुल वाटली असेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.